मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय? ही मराठीची इच्छा सांगताय आपण. हा कायदा आहे का? कायदा नाही आहे. जे आमचं तेच म्हणणं आहे, कायदा करा.
की 2019 ते 2022 त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का? तर त्याला मी उत्तर दिलं, त्यावेळी हा कायदा झाला नव्हता.
मंत्री होतात, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे.
तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे?
मंत्र्यांचं उत्तर होऊ दे.
तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
सन्मान स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे.
आता तुम्हाला गोंधळ, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा.
आता ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
हे पहा, असा गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो? कोणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कोणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज, 10 मिनिटासाठी थांबवते.
तू काय?
आपापल्या जागी बसा पहिले.